राहुल दादा, एक नंबर लाईक केलं ताई. Thank you Rahul दादा लाईक केल्याबद्दल. झालं का जेवण राहुल दादा? जेवण झालं का राहुल दादा? कसे आहात तुम्ही? या जेवण करायला ताई. करा करा. मी आत्ताच जेवण केलं राहुल दादा. बस आता जेवण झालं माझं. पिल्लू कुठे गेलं ताई? खाली गेलं राहुल दादा. आत्ताच तिला खाली नेऊन दिलं मी. उठली ते झोपेतून, म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेते, मग तिला मी खाली खेळायला दिलं. तर खेळते ती आता. काय जेवण करताय राहुल दादा? काय मेनू आहे आज जेवणामध्ये?
मनीषा ताई नमस्कार, like done. Thank you Rakesh दादा, लाईक केल्याबद्दल. नमस्कार. राहुल दादा, रात्री लाईव्ह घेतली नाही ताई. नाही, मी रात्री लाईव्ह घेत नाही आहे राहुल दादा, कारण मला जमत नाही थोडं, घरी पण खूप प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे मला जास्त लाईव्ह घेणं जमत नाही आहे. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हो, नक्कीच. राहुल दादा, पालवताई. पलवताई. राकेश दादा, मनीषा ताई, जेवण झालं का? हो राकेश दादा, आत्ताच जेवण झालं. तुमचं? दत्ता दादा हाय. हाय दत्ता दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. तुमचं झालं का राकेश दादा जेवण? चला करा, सर्वांनी कमेंट करा. पंडणीचा भात ताई. फोडणीचा भात खाल्ला का? बरं, तेच म्हटलं काय जेवण केलं, फोडणीचा भात. हो, जेवण झालं. ओके राकेश दादा, काय जेवण केलं राकेश दादा आज? काय मेनू होता तुमचा? राहुल भाऊ, माझा आवडता भात आहे फोडणीचा. हो का राकेश दादा, मस्त. खरं तर प्लीज मी खरं लाईव्हमध्ये सर्वांना माफीच मागेल, कारण मला नाही जमत आहे कोणाच्या लाईव्हमध्ये जाणं, कारण खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम चालू आहे माझ्या मागे पण आणि मी खूप बिझी पण आहे. माझी स्वतःची लाईव्ह घेते, याचं कारण असं आहे की मी थोडा वेळ तरी घेते, की बंद पडायला नको, त्याच्यामुळे घेते. पण मला नाही जमत आहे कोणाच्या लाईव्हमध्ये जास्त वेळ थांबणं आणि जास्त जाणं. तर प्लीज खरं मनापासून माफी मागते आणि समजून घ्या. नंतर मी खरं मी जेव्हा फ्री झाले ना, मी तेव्हा सर्वांच्या लाईव्हमध्ये येईन आणि सर्वांना वेळ देईन. राहुल भाऊ नमस्कार करताय. राकेश दादा, यमके दादा म्हणता, वडापाव खिला दो पैसे प्लीज. वड़ा पाव खिला दो तो तुम उधर ही खा लो यमके दादा, क्योंकि इधर से मैं नहीं दे सकती आपको, क्योंकि तुमको तुम्हारे ही पैसे से खाना पड़ेगा और तुम ही खा सकते, मैं इधर से नहीं देख सकती आपको. चला पटापट कमेंट करा सर्वांनी.
राकेश दादा म्हणता, वडापाव खाने के लिए मुंबई में आ जाओ. हां हां, नक्कीच. मुंबईला गेले तर नक्की राकेश दादा देतील, कारण मुंबईचा वडापाव फेमस आहे. राहुल दादा म्हणता, इकडे देवाचा प्रसाद देतात ताई, तेच आणून खाल्ले. वा, छान राहुल दादा, मस्त. देवाचा प्रसाद होता का पुलाव म्हणून, फोडणीचा भात म्हणून हा देवाचा प्रसाद होता. छान लागला असेल, मस्त. आणि खरंच टेस्टी राहतो देवाचा प्रसाद म्हटल्यानंतर. कसा पण बनवा आपण, देवाचा प्रसाद हा टेस्टीच होतो. छान छान राहुल दादा, नशीब आहे तुमचं की तुम्हाला देवाचा प्रसाद नवरात्रामध्ये खायला भेटतोय, तर खरंच खूप छान. राकेश दादा नमस्कार करते आपले राहुल दादा. चला, पटपट कमेंट करा. लाईव्हमध्ये आता कोणी येत नाही जास्त तरी. कसं राहतं ना, आपण कोणाच्या लाईव्हमध्ये गेलं तर कोणी पण आपल्या लाईव्हमध्ये येतं. हा सर्वात मोठा आहे. आताचा आताचा विचार तर असाच आहे, कारण मला खूप अनुभव भेटला या गोष्टीचा. या 15 दिवसामध्ये तर मला खरंच अनुभव भेटला. कारण आपण कोणाच्या लाईव्हमध्ये गेलं तरच आपल्या लाईव्हमध्ये कोणी पण येतं. आपण नाही गेलं तर कोणी आपल्या लाईव्हमध्ये येत नाही. आपण 5 मिनटं थांबले तर ते समोरचा व्यक्ती पण आपल्या लाईव्हमध्ये 5च मिनटं थांबतो. तर असे अनुभव मला आता खूप भेटले. काही काही लोकांना मी की खूप जवळचं मानलं होतं, पण आता पण ते तसेच म्हणजे आता अनुभव समजला मला नेमकं कोण आहे आपलं, कोण नाही आहे. कारण नाही समजून घेत कोणी कोणी, परिस्थिती नाही समजून घेत की खरंच यांच्या मागे खूप प्रॉब्लेम आहे, हे खूप संकटामध्ये आहे, हे वेळ देऊ शकत नाही, असं कोणी समजून घेऊ शकत नाही. आपल्या दुकाचा मोरे बनवतात ताई. आपल्या दुकानाच्या समोरच बोल. हो का दादा? छान राहुल दादा, मस्त. मी तरी आहे ताई तुमचा. हो राहुल दादा, आहेच, कारण खरंच तुम्ही खूप सपोर्ट करता मला. रात्री असो, दुपारी असो, सकाळी असो, माझ्या लाईव्हमध्ये 5 मिनटं का होईना पण तुम्ही येता म्हणजे येता राहुल दादा. असं नाही की तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी येता की तुमचं चॅनल वगैरे आहे. खरंच आहे तुम्ही, खरंच तुम्ही येता. खरं मी मनापासून तुमची खरंच धन्यवाद करते, कारण आहे तुम्ही माझेच आहे, माझा दादाच आहे तुम्ही, खरंच आहे. बेसलिंग दादा, हॅलो, कशा आहात? मी मस्त आहे बेसलिंग दादा, तुम्ही कशा आहात? जेवण वगैरे झालं का बेसलिंग दादा?
आणि रात्रीच्या लाईव्हमध्ये तर राहुल दादा तुम्ही पूर्ण माझी लाईव्ह संपेपर्यंत राहायचे राहुल दादा रात्रीच्या लाईव्हमध्ये. आ बेसलिंग दादा म्हणता, आज आमच्या शनिवारचा उपास असल्यामुळे मी आत्ताच फराळाचं केलं आहे. हो का दादा? बरं बरं, काय केलं फराळाचं मग? खिचडी खाल्ली का? बरं ताई, जेवण करतो. ओके ओके राहुल दादा, करा तुम्ही निवांत जेवण करा.
हो, खिचडीच खाल्ली आहे. हो का? गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून दादा, कशा आहात? कुठे आहे, कामावरती आहे की घरी आहे दादा तुम्ही मग आता? बेस्टलिंग दादा, जॉबवरती आहे की मग घरीच आहे आज? अश्विनी ताई, राम राम जी, राम राम.